नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ज्ञाने युवा प्रतिष्ठान संचलित श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मित्र मंडळ आयोजित हा खेळ पैठणीचा अर्थातच Home Minister. आणि कोण जिंकतंय एकवीस हजाराची पैठणी? क्या बात आहे. आणि यानंतर दुसरी पैठणी आहे अकरा हजारांची. बघूया कोण होतं या पैठणीचे मानकरी. चला सुरुवात करूया आजच्या देखण्या सोहळ्याला, अर्थातच Home Minister हा खेळ पैठणीचा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाहीये. चला सुरुवात करूया. हा तुमचा
माझं नाव पूनम भूषण शिंदे.
काय करतात हे?
इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहे. मीही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहे.
क्या बात आहे, अतिशय सुंदर. अगदी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून संसाराचा गाडा ओढणाऱ्या अशा या महामाऊलीस माझा नमस्कार, मानाचा मुजरा. नाव येतोय म्हणजे उखाणा येतोय.
गळ्यातील मंगळसूत्र ही सौभाग्याची खून, भूषणरावांचे नाव घेते शिंदेची सून.
क्या बात आहे. शिंदे घराण्यातले ज्या सुनबाई आहेत सध्या, नाहीतर शिंदेशाहीकडेच सर्व काही आहे. मधीच तुमचं नावच नाही कळलं मला, मधीच गाडीचा आवाज आला जोरात.
वर्षा योगेश पवार.
वर्षा योगेश पवार असं ताईंचं नाव आहे. काय वाटतंय कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर तुम्हाला? मस्त वाटतंय, आनंद वाटतोय का दडपण आल्यासारखं वाटतंय?
नाही, दडपण नाहीये, पण खूप छान वाटतं इथे आल्यावर.
क्या बात आहे. मग या आपल्या ज्ञाने युवा प्रतिष्ठान संचलित श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मित्र मंडळ यांना तुम्ही काय म्हणू इच्छिता किंवा काय काय सांगू इच्छिता त्यांना?
ही परंपरा पुढे पण जास्त चालत राहिली पाहिजे.
क्या बात आहे. ही परंपरा एकूण सर, ही परंपरा कायम चालत राहिली पाहिजे अशी ताईंची इच्छा आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या. ते काय म्हणतात तुम्हाला? का हो म्हणतात? क्या बात आहे.
गहू तांदूळाने भरले सूप, योगेश रावांचा स्वभाव खूप छान.
ते गेले सूप करायला, पण जास्त शिजले गेले. जरा बाप्पा बसलेले, लक्षात राहू दे. कसा आहे तुमचा स्वभाव? त्यांचा
त्यांचा पण खूप छान आहे.
क्या बात आहे, त्यांचा छान आहे म्हणून तुम्हाला संधी मिळाली. ओके, उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो त्यांना. रामकृष्ण हरी. घ्या नाव घ्या.
तुझे रंग सप्त, गाण्याचे सूर सात, अशोकरावांची घडावी सात जन्माची साथ.
बाप्पा, सात जन्म यांना हेच मिळावे अशी तुमच्याजवळ अगदी मनापासून प्रार्थना करतो. नाहीतर हल्ली ना बायका उपवास सुद्धा करत नाही, नको हे परत पुढच्या जन्माला. पण बाप्पांसमोर त्यांनी सात जन्माची साथ मागितली, नक्कीच ते खूप देव माणूस आहे. आले का देव माणूस इथे? हा, देव माणूस आलेत का? रामकृष्ण हरी.
राम राम. काय चाललं आपलं? काय करतात तुम्ही?
मी work from home.
Work from home. कुठल्या कंपनीत?
फॉरेनचा प्रोजेक्ट आहे, पण इंडियन वर्क.
क्या बात आहे, फॉरेनचा प्रोजेक्ट आहे पण इंडियन वर्क तुम्ही करतात. व्हेरी गुड. या ना, तुमचं नाव सांगा, ह्यांचं नाव सांगा, म्हणजे आहोंचं.
श्रद्धा सनी देशमुख.
श्रद्धा देशमुख.
सनी देशमुख.
अच्छा ताई, मग उखाणा वगैरे घेणार?
सासू सासरे जेठ जेठानी माझ्या हौशी, सनी रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे, एकदम छान. कसा आहे स्वभाव त्यांचा आणि तुमचा कसा आहे?
माझा थोडा
मस्त वाटतंय. चला पुढे जाऊ का मग? काही चहा पाणी नाश्ता काहीच नाही? चला काहीच नाही, चहा पाणी नाही, काय नाही. रामकृष्ण हरी. ओळख आहे की नाही? मी ओळखलं ना तुम्हाला? हो हो, कालच व्हिडिओ बघितला टीव्हीवर, परत एकदा लावला होता, म्हटलं बघूया कसं झालाय मागचा कार्यक्रम. तुम्ही पुन्हा एकदा मला बोलवलं त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतो, पण तुमचं नाव मी विसरलो. नाव सांगा.
कविता अतुल देशमुख.
तुमचंच आहे का? अच्छा, मी पण विसरलो, मला तुम्ही विसरलात का? अं, ह्यांचं नाव काय?
अतुल.
फक्त अतुल आहे. तुम्ही काय म्हणता? अतुल
आहो म्हणते.
अहो म्हणते, क्या बात आहे. अं, उखाणा घेणार मग?
सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, अतुल रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले.
वा वा, क्या बात है, सौभाग्यवती झालात आणि तुमची ही जोडी पुढचे सात जन्म अशीच राहो. जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा की जय. लक्षात राहू द्या. हा, पुढच्या घरी जातोय. राम राम. घ्या नाव घ्या.
शिवाजी सारखा पुत्र जिजाऊंच्या कुशी, शिवाजी सारखा पुत्र जिजाऊंच्या कुशी, गणेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात है, अतिशय सुंदर. काय करतात ते? हे हे आहू
शेती करतात.
क्या बात आहे. या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा शेती आहे आणि म्हणून आणि अशा शेतकऱ्याच्या तुम्ही सौभाग्यवती आहात आणि तुमची साथ त्यांना लागते. काय पिकवतात? अच्छा, तुम्ही जात नाही शेतात. Home Minister सापडले. Home Minister सगळं काम तेच करतात, घरचं बी करतात का?
मी बचत महिला बचत गट चालवते. हो, त्याने सर्व जणी घेते माझ्याकडे महिला.
व्हेरी गुड. तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला असंच उदंड आणि निरोगी आयुष्य तुमच्या जोडीला लाभो अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. चला पुढच्या घरी जाऊ का मग? काही नाही, चहा पाणी नाश्ता काहीच नाही. चला, रामकृष्ण हरी. काय नाव घ्या तुमचं?
चेतना तेजस खैरनार.
काय?
चेतना तेजस खैरनार.
अच्छा, चेतनाताई, कसं वाटतं कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर?
घाबरतोय.
जीव घाबरतोय. अहो जीव घाबरणं म्हणजे काय माहितीये का? हा, मला नाही माहिती, कारण आमचा रोजचाच प्रोग्राम असतो, त्यामुळे जीव घाबरणं हा विषयच नसतो काही. पहिल्यांदा सहभागी होतात का? कसं वाटतंय?
थोडं नर्वस वाटते.
नर्वस वाटतंय, बक्षीस मिळणार नाही म्हणून
गर्दीत नर्वस वाटते.
गर्दीत नर्वस वाटतंय. हरकत नाही, सगळी भीती निघून जाईल, कारण बाप्पा तुमच्या पाठीमागे उभे आहेत. हातात काय बघितलंय का? ताकद नाही. हा, नाव घेतलं का तुम्ही? मी विसरलो ना.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खून, तेजसरावांचं नाव घेते खैरनारांची सून.
वा, क्या बात आहे. तर तुमच्या संपूर्ण खैरनार कुटुंबाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, तुमची खूप सारी भरभराट आणि उन्नती होत राहो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि पुढच्या घरी जातो. रामकृष्ण हरी. आहे का काही कालचं उरलेलं? ताजा बनवताय काय? मोदक बनवले आज? काय उपाशी आहेत बिचारे? आले का ते? अहो नऊ वाजता आले आणि तुम्ही त्यांना उपाशी ठेवले. वा वा, क्या बात आहे. खरंच खूप भाग्यवान आहेत ते. तुमच्या आधी त्यांचं जेवण झालं म्हणजे भाग्यवान आहे. नाहीतर एरवी काय होतं माहितीये का, बायकांचं आधी जेवण होतं, नवरे शेवटी उरलेलं बघतात उचलून. माझा अनुभव नाही सांगत मी, मला मिळतं वेळेवर. <laughs> मागच्या वर्षी Home Minister तुम्ही आहात. क्या बात आहे, पैठणी तुम्ही जिंकली होती. हो हो, ओळखलं ना मी, बघितला ना व्हिडिओ, बऱ्याच वेळा बघितला. क्या बात आहे. आणि यावेळेस सुद्धा व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही. ओके, नाव सांगा तुमचं पूर्ण.
अनिता सुनील सूर्यवंशी,
तर अनिता ताई, हे काय करतात?
केबल ऑपरेटर आहे.
केबल ऑपरेटर आहेत. बरोबर, चांगली गोष्ट आहे. तुम्ही काय करता? तुम्ही घरीच असतात, काहीच नाही करत. क्या बात आहे बाप्पा, पुढच्या वर्षी असंच आयुष्य मला मिळू दे, काहीच काम नको देऊ, फक्त आराम दे बाबा. आणि शिवाय घर बसल्या पैठणी त्यांनीच जिंकली आहे. हेवा वाटतो हो तुमचा, असं आयुष्य मिळावं आपल्याला सुद्धा. <laughs> उखाणा घेणार? ये.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. सुनील रावांचं नाव घेते मी त्यांची राधा.
क्या बात है. आले का श्रीकृष्ण? कुठे बसलेत? अच्छा, काही बासरी आणली का? अच्छा, आलेत का ते? अच्छा, कृष्ण भगवंता दंडवत, साष्टांग दंडवत. राम राम, कैसा आप? बड़े खुश लग रहे हो आप. अच्छा, नाम तो बताइए.
भाऊ चव्हाण.
जयश्री जीवाऊ चव्हाण. तुम्ही भाषण करायचं का लहानपणी शाळेत? नाही क्या बात आहे. उखाणा घेणार? उखाणा तर घ्यावाच लागणार आहे, नाहीतर खेळातच सहभागी नाही करणार आम्ही. येतं का काही महादेवाच्या पिंडीवर वगैरे असं काही? बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल ते.
नाही नाही, कॉपी नाही करायची. तुम्ही कॉपी केली, कॉपी नाही सांगितलं मी. तुमचं काहीतरी घ्या. मी तुम्हाला फक्त क्ल्यू दिला, तुम्ही तर पूर्ण लगेच उतार करायला लागल्यात. बोला.
लालमणी तोडले, काळेमणी जोडले, टिंबटिंबासाठी आईबाप सोडले.
ओय बाप्पा, तुमचे पाय दाखवा कुठे? टिंब टिंब म्हणतात. परत एकदा घ्या, त्यांचं नाव घ्या. त्यांचं नाव कळलं पाहिजे ना आम्हाला. त्यांनी तुम्हाला संधी दिली इथे येण्याची आणि तुम्ही त्यांचंच नाव नाही घेतलं, त्यांना किती राग येईल बरं? बोला एकदा तुमच्यातर्फे.
लालमणी तोडले, काळेमणी जोडले, जीवासाठी आईबाप सोडले.
लय अवघड आहे राव. म्हणजे आई बापाला एका क्षणात परक करून टाकलं. आई बाप सोडले त्यांनी. असं करायचं नाही. अधून मधून जात जा, त्यांना भेटत जा. हं, जाणार ना नक्की? बर, नक्की, पक्का प्रॉमिस. जाऊ पुढे. राम राम. काय चाललं आपलं? बरं चाललंय. ओके, काय करतात आपण?
अंगणवाडी सेविका.
अंगणवाडी सेविका आहे. Very good. बालगोपाळांना ते उगवती फुलं यांना सांभाळणं सोपं नाही हो, चांगली गोष्ट आहे. आणि हे काय करतात? शेती करतात. व्हेरी गुड, छान आहे. अं, काही उखाणा वगैरे येतो तुम्हाला? आठवत नाही? नाही आठवत? मला नाही हो, तुम्हाला आठवतं का असं मी तुम्हाला विचारतोय. बोला.
काय आठवलं पाहिजे?
अच्छा, उखाणा घेता म्हणजे नाव घेता येतं का? बोला.
नर्मदेच्या काठेवर राखराखीचा खेळ, पंजाबरावांचं नाव घेते मग होम मिनिस्टरची वेळ.
होम मिनिस्टरची वेळ आहे. त्यांचं नाव पंजाबराव आहे. पंजाबहून आले का ते? तुम्ही महाराष्ट्रातले का मग?
महाराष्ट्रातली, ते बी महाराष्ट्रातले.
महाराष्ट्रातले. क्या बात आहे. खूप चांगली गोष्ट आहे. शेती करतात, कारण आजकाल शेती हा व्यवसाय इतका महत्वपूर्ण आहे आणि देशाच्या अर्थव्यवस्थेचा अतिशय महत्वाचा कणा आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवाला माझा खरंच मानाचा मुजरा, आणि त्यात तुम्ही आतापर्यंत साथ दिली, तुम्हाला देखील मानाचा मुजरा, त्यांना आणि तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला बाप्पा उदंड निरोगी आयुष्य देव हीच बाप्पा चरणी प्रार्थना. जाऊ पुढे. राम राम तर करा कमीत कमी. राम राम तर घ्या आमचा. राम राम घ्या, नाव घ्या.
नाव घेऊ डायरेक्ट नाव सांगू.
तुमचं नाव सांगा, यांचं पण नाव सांगा.
अर्चना अरविंद पाबळे.
अर्चनाताई,
काचीचा गल्ला साखरेने घासला, दुधाने धुतला, अरविंद पाटलांना पाणी द्यायला गेली तर सूर्यनारायण हसला.
कधी आले ते पाहायला? ते पाणी दिलं तुम्ही तेव्हा पहिल्यांदा पाणी दिलं होतं का? पाणीच दिलं होतं का? पाणीच दिलं होतं ना? तेव्हा कोण कोण हसलं होतं सांगा बरं?
सर्व हसले होते.
अच्छा, सर्व हसले होते. पण तुम्हाला हसू नाही का आलं? नाही का? अच्छा, घरून सांगितलं होतं का हसायचं नाही जास्त म्हणून?
नाही.
अच्छा, बाकी व्यवस्थित चाललंय. काय करतात ते?
एस टी महामंडळमध्ये.
वा वा, क्या बात आहे. ड्युटीवर गेले, व्हेरी गुड. त्यांना सुद्धा उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो ही बापाचरणी प्रार्थना करतो. तुमचा हा जन्मजन्मीचा सहवास पुढील अखंड असाच राह चालत राहो, बापाचरणी प्रार्थना. जातो पुढे. जय महाराष्ट्र. करा कष्ट, कष्टच करीत आहेत त्या. चांगली गोष्ट आहे, कष्ट केलीच पाहिजे, कष्टाशिवाय फळ नाही. बरोबर आहे की नाही? पण नाव सांगा तुमचं.
शालिनी शरद पवार.
अलाउन्सिंग करतायत त्या. गाडी नंबर दोन पाच तीन तेरा, फलक क्रमांक चार वर उभी आहे. गाणे मालेगाव. ताई उखाणा घेणार नाही? घेता येणार? अरे सुरुवात तर करा, काहीतरी जोडा उलट पलट महादेवाच्या पिंडीवरून.
शरद पवार.
घड्याळ आणलंय का? घड्याळ आणलंय बरोबर नाही का? मग शरद पवारांनी काय दिलंय गिफ्ट लग्नाच्या वेळेस?
मंगलसूत्र.
मंगळसूत्र. क्या बात आहे. स्त्रीचं सौभाग्याचं लेणं मंगळसूत्र दिलंय, हरकत नाही. तुमची सात जन्मापर्यंत नाही तर पुढचे सातशे जन्म अशीच जोडी तुमची उदंड आणि निरोगी राहो, बापाचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र. राम राम.
राम राम.
कसं चाललंय? कसं वाटतंय कार्यक्रमात सहभाग झाल्यानंतर?
आनंद वाटतो.
आनंद वाटतोय. कसा आहे स्वभाव त्यांचा?
छान आहे, प्रेमळ आहे.
प्रेमळ स्वभाव आहे, क्या बात आहे. आणि तुम्ही इथे आलात, कसं वाटतंय तुम्हाला?
कधीतरी म्हणजे उत्सुक राहत नाही, म्हणजे राहत म्हणजे कार्यक्रमच राहत नाही, त्याच्यामुळे विषय वर्ष म्हणजे वर्षातून पहिल्यांदा खेळायला मिळतंय, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय.
वर्षातून फर्स्ट टाइम त्यांना या ठिकाणी उभं राहायला मिळतं, हा खेळ खेळायला मिळतो आणि म्हणून जीवनातला एक वेगळा आणि छानसा आनंद आपल्याला मिळतो. जरी आपल्याला बक्षीस मिळालं नाही तरी कुणीही नाराज व्हायचं नाही. पैठणी आज नाही उद्या दुसरी आपण हट्ट करून घेऊन आणू शकतो. जरा बोट टोचायचं त्यांना, चिमटी काढायची चांगली जोरात. त्यांना कशी भेटली, मला का नाही भेटली, तुम्ही घेऊन या म्हणायचं. पण इथे नाराज व्हायचं नाही, कारण त्याने
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, समाधानरावांचं नाव घेते आज होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, Home मिनिस्टरच्या दिवशी त्यांनी नाव घेतलं आणि त्या स्वतः तिथं हिमालयावर गेल्या होत्या पक्षी आणायला. तुम्ही बघितलं कधी? आणल्या का? नाही का? बरं बरं चाललंय ना? चालू पुढे मग. राम राम. आपलं कसं चाललंय?
मजेत.
काय करतात ते? कसा आहे स्वभाव त्यांचा?
शांत आहे.
शेतकरी माणसंच लय भारी असतात राव, त्यांचा स्वभावच खरंच शांत असतो. आणि तुम्हाला सांगतो, हेच आपल्या सगळ्या गोष्टींचं वैभव आहे. शेतकरी म्हटल्यानंतर त्याच्यासारखा दुसरा राजा कोणताच नसतो. आणि म्हणून शेतकरी राजाला मानाचा मुजरा आणि त्यांना साथ देणाऱ्या या ताईंचा देखील खूप खूप अभिमान वाटतो. नाव घेणार? घ्या माईक पकडा हातात.
झाडत होते ओटा, चढून गेले माडी. माडीवर होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीमध्ये होता चहा, चहात पडली माशी, विजयराव गेले काशी, मी राहिली उपाशी.
हे बघा, तुम्ही स्वयंपाक केलाय ना? अच्छा, मी पण उपाशीच आहे अजून, ताई पण उपाशी आहे. आम्ही बहीण भाऊ येणार जेवायला तुमच्याकडे, लक्षात राहू द्या. राम राम. आपलं कसं चाललंय? बरं चाललंय. ओके, नाव काय तुमचं?
शीतल परवीन शिंदे.
शिंदे ताई. पुन्हा एकदा शिंदे घराणं आलं बाबा, चांगली गोष्ट आहे. सगळ्यांचा उत्कर्ष त्यांनी केला. बरं, कसं चाललंय? नाव घेणार? येत नाही, अजिबात नाही, काही हरकत नाही. बाकी सगळं व्यवस्थित आहे. जाऊ पुढे मग. काहीच नाही, काय बोलणार आहे का? परत रडायचं नाही हा. नमस्कार, आपलं काय नाव?
अलका भरत शिंदे. अलका भरत शिंदे.
अलकाताई, बरोबर. नाव घेणार?
चांदीच्या वाटीत जागा मागत आहे भरतरावांचा.
कोऱ्या कागदावर नाही घेतलेले त्यांचे आहे ना प्रॉपर्टी भरपूर, आधीच घेऊन ठेवा. बरं, कसा आहे त्यांचा स्वभाव?
छान आहे.
तुमचा कसा आहे?
माझा पण छान आहे.
चांगला आहे. स्वतःची तारीफ स्वतःच करतात म्हणजे छान आहे. अच्छा, कसा आहे त्यांचा स्वभाव? नक्की बघा, तुमच्यावर विश्वास ठेवतो. पैठणी त्यांना भेटली, तुम्ही रडायचं नाही हा, बिलकुल नाही. नमस्कार, काय नाव आपलं?
दीपाली अरविंद पाटील.
दीपाली ताई, कसं वाटतं कार्यक्रमात सहभाग घेतला?
छान वाटलं.
पहिल्यांदा सहभाग घेतलाय, क्या बात आहे. कुठलं माहेर तुमचं? जवळच आहे तुम्ही इथे. सकाळी सकाळी आपण असं फिरायला गेलो तरी भेटून येऊ शकतो त्यांना, इथलं जवळच आहे. क्या बात आहे. कोणत्या रेल्वेने जातात का विमानाने जातात? तर नाही जात, टू व्हीलरने जातात. क्या बात आहे. टू व्हीलर येते तुम्हाला? स्कूटी येते, काही हरकत नाही. जातात तुम्ही एवढे लांब?
बरं, काही उखाणा वगैरे घेणार? हे किती खोटं बोलतात राव, हे आवडत नाही आपल्याला सर, खोटं बोलतात एकदम. उखाणा येत नाही म्हणे. बोला बोला, उखाणा घ्या.
राम खातात रामफळ, कृष्ण खातात दही. राम खातात रामफळ, कृष्ण खातात दही. माझ्या मंगळसूत्रावर अरविंद रावांची सही.
पुन्हा एक ती सही सही घेऊन टाकली. दह्यावर खुश केलं बिचाऱ्याला, रामफळावर खुश केलं बिचाऱ्याला. राम कुठे गेले?
बाहेर गेले.
बाहेर गेले, ते नाही आले. त्यांना आणायचं ना, त्यांनाही भेटली असती पैठणी. नाही म्हणजे तुम्हालाच दिली असती, त्यांनी नसती वापरली. कोणाला द्यायची? दोन देऊन टाकू. माझ्या काही हातात नाही बाबा, जे जिंकलं त्याला मिळणार आहे. पण तुम्ही मात्र नाराज व्हायचं नाही. ज्याला मिळाली तो खुश, तुम्ही पण खुश व्हा, कारण आपल्यासाठी एवढा छान कार्यक्रम या मंडळाने आयोजित केलाय. या तरुण मित्र मंडळासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. क्या बात आहे. उखाणा घेतला तुम्ही? नाही, मला विसर पडतो ना म्हणून म्हटलं. ए बच्चे पार्टी, कोऱ्या कागदावर नाही घेतलेले त्यांचे. आहे ना प्रॉपर्टी भरपूर, आधीच घेऊन ठेवा. बरं, कसा आहे त्यांचा स्वभाव?
छान आहे.
तुमचा कसा आहे?
माझा पण छान आहे.
चांगला आहे. स्वतःची तारीफ स्वतःच करतात म्हणजे छान आहे. अच्छा, कसा आहे त्यांचा स्वभाव? नक्की बघा, तुमच्यावर विश्वास ठेवतो. पैठणी त्यांना भेटली, तुम्ही रडायचं नाही हा, बिलकुल नाही. नमस्कार, काय नाव आपलं?
दीपाली अरविंद पाटील.
दीपाली ताई, कसं वाटतं कार्यक्रमात सहभाग घेतला?
छान वाटलं.
पहिल्यांदा सहभाग घेतलाय, क्या बात आहे. कुठलं माहेर तुमचं?
बिनकोटचं.
जवळच आहे तुम्ही इथे. सकाळी सकाळी आपण असं फिरायला गेलो तरी भेटून येऊ शकतो त्यांना, इथलं जवळच आहे. क्या बात आहे. कोणत्या रेल्वेने जातात का विमानाने जातात?
बसनी नाही सर,
नाही तर नाही जात,
टू व्हीलर.
टू व्हीलरने जातात. क्या बात आहे. टू व्हीलर येते तुम्हाला?
स्कूटी आहे.
स्कूटी येते, काही हरकत नाही. जातात तुम्ही एवढं लांब? बरं, काही उखाणा वगैरे घेणार? हे किती खोटं बोलतात राव, हे आवडत नाही आपल्याला सर, खोटं बोलतात एकदम. उखाणा येत नाही म्हणे. बोला बोला, उखाणा घ्या.
राम खातात रामफळ, कृष्ण खातात दही. राम खातात रामफळ, कृष्ण खातात दही. माझ्या मंगळसूत्रावर अरविंद रावांची सही.
पुन्हा एक ती सही सही घेऊन टाकली. दह्यावर खुश केलं बिचाऱ्याला, रामफळावर खुश केलं बिचाऱ्याला. राम कुठे गेले?
बाहेर गेले.
बाहेर गेले, ते नाही आले. त्यांना आणायचं ना, त्यांनाही भेटली असती पैठणी. नाही म्हणजे तुम्हालाच दिली असती, त्यांनी नसती वापरली.
कोणाला द्यायची? दोन देऊन टाकू. माझ्या काही हातात नाही बाबा, जे जिंकलं त्याला मिळणार आहे. पण तुम्ही मात्र नाराज व्हायचं नाही. ज्याला मिळाली तो खुश, तुम्ही पण खुश व्हा, कारण आपल्यासाठी एवढा छान कार्यक्रम या मंडळाने आयोजित केलाय. या तरुण मित्र मंडळासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. क्या बात आहे. उखाणा घेतला तुम्ही नाही, मला विसर पडतो ना म्हणून म्हटलं. ए बच्चे पार्टी.